कधी बघितलं आहेत का जुनं कोकण? शेतकरी, तेली, कुंभार या साऱ्यांच्या गोष्टींचं जिवंत दर्शन प्राचीन कोकण भाग दोन मध्ये. चला बघूया कसा होता आपला पारंपरिक कोकण.
කෙටි කීපයක් මිදිලාද අක්කේ?
Let's go.
खोत धार्मिक व राजकीय बाब. पहिला मान हा खोतांचा असतो. ही खोतांची बायको आहे. ती खोतांची दोन मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळतात. हाच खेळ महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवरांनी ओटीला बसायचे. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे.
කෙටි කීපයක් මිදිලාද අක්කේ?
हा शेतकरी आहे, ही शेतकऱ्याची बायको आहे, ही शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला, पण शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. हे उचल आहे, याचा उपयोग पूर्वी कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. इथे गौरी गणपतीचा सण दाखवलाय. ती शेणाने सरळ टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी असं म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जातो. ही खोयणी आहे, तिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. मागे वेलीने बांधून पाण्यामध्ये ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की आतमध्ये गेलेला मासा पुन्हा बाहेर पडू शकत नाही. हा कुंभार करत असे. गणपती दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे. उन्हाळा आला की मातीची मडकी बनवून देण्याचं काम हा कुंभार करत असे. हे जे सफेद रंगाचं मडकं आहे ते माडी काढण्याचं मडकं आहे. कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. त्याला नारळ येण्यापूर्वी पोय येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी मडके वरच्यावर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. हा सोनार सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक आहे. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. दाभोळ या कोकणातील बंदराने पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, हस्तिदंती वस्तू, तलम कापड, शंख शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणीत आहे. तर सावंतवाडीचे सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीवकाम जगप्रसिद्ध. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवला अस्वलाचा खेळ करणारा आणि इथे गारुडी दाखवला सापाचा खेळ करणारा.
लागणारे लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम हा लोहार करत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे कोकणात अजूनही खोत व मराठा यांच्याकडे काहीशा वर्षापूर्वीच्या लोखंडी तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. हा तेली आहे. हा तेलाचा घाणा आहे. त्याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटीला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते, जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघतं. आतील तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोकडाचा बैल बाजूला केला जातो व जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. हा बुरुड आहे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करत असे. हे सुपाई फुलांची परडी आहे. ही रोवळी, हिचा वापर धान्य धुण्यासाठी व आजही धार्मिक कार्यात केला जातो. हे स्वयंपाकघर आहे. हे मोदक पात्र आहे. यामध्ये पाणी ठेवलं जातं. या चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र, यामध्ये डाळ घातली जाते. तर हे रड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते. याच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. ती चहाची किटली आहे. ही दगडी उकळ आहे. याचे पूर्वी भाताचे पोहे काढले जात असे. इथे लाकडी चमचे दाखवले. पलितीदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असे. त्याचप्रमाणे हा कासर या मुलीच्या घरी आलाय. पूर्वी कोकणी मुलींची लग्न वयाच्या आठव्या ते दहाव्या वर्षी होत असे. तोपर्यंत या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला हा कासर घेत नसे. हा पाणवठा आहे. ग्रामदेवतेनंतर पाणवठा एकमेव ठिकाण. सगळा गाव एकत्र येत असे. लहान मुलं मासेमारी व अंघोळीसाठी येत असत. तर स्त्रिया पाणी भरण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी या ठिकाणी येत असत. वरती खवले मंदिर दाखवलं. तर दाखवलाय चामड्याच्या वस्तू बनवून देणार.
अच्छा, असं पद्धती कृती.
याचा अर्थ आणि त्याच्याकडे भरपूर धन. धनगर समाज कोकणातील इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असतो. तिथून त्यांचा पहिला बस स्टॉप दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असतो. पुढे बकरीची गोठी दाखवले, जंगली श्वापदांपासून संरक्षण करण्यासाठी. ते हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये घालतो. हे कातबट्टी आहे. ते खैराचं झाड तोडलं जातं. त्याच्या आतील खोडाचे छोटे तुकडे केले जातात. पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या वड्या पाडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला तीन ते चार महिने लागतात. पुढे शॉप आहे, तिथूनच पुढे शंख प्रदर्शन हे लास्ट.
तर आपण पाहिलं एक वेगळंच जग, जिथं मातीच्या घमटात जगणं होतं आणि श्रमात सौंदर्य. शेतकऱ्यांचं रान, तेलाच्या घाणा, कुंभाराची चाक आणि बायकांचं शांत पण झपाटलेलं आयुष्य. हा होता प्राचीन कोकण, आपल्या मुळांचा, संस्कृतीचा आणि साधेपणाचा आरसा. हा शेवटचा भाग असला तरी आपल्या कोकणची गोष्ट इथेच संपत नाही, कारण अशा अनेक आठवणी, कथा आणि संस्कृतीचे पदर अजून उलगडायचे आहे. तुमचं प्रेम असंच राहू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि.